संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या मुंबईत आयोजित केलेल्या वेवज दोन हजार पंचवीस या परिषदेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर होते त्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत नवी चित्रनगरी मिळाली आहे या कार्यक्रमात अनेकविध कलाकारांनी ही हजेरी लावली एकीकडे काश्मीर मध्ये सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालेला असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी नटनट्याड नत, बरोबर वेळ घालवत असल्यावरून संजय राऊत यांनी टीका केली आहे पाहुयात मला आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळमंगळ करायला फिरत नाही बरं का आता काश्मीरात एवढ्या मोठ हत्याकांड झालं आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले इतकं मोठं हत्याकांड झालं पाकिस्तानला धडा शिकू वगैरे बोलले परवा मुंबईत आले नऊ तास नटनट्यांबरोबर राहिले बॉलिवूड फिल्म स्टार फिल्म ऍक्ट्रेस नऊ तास देशाचे प्रधानमंत्री युद्धाची देशात चर्चा चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले सन्मानिय गौतम भाई अडाणी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या आणखीन एका कार्यक्रमामध्ये का अंध्रचे नेते डेप्युटी सीएम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत मी त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता त्यांचा चेहरा पाहता त्यांचा एकंदरीत वर्तणूक पाहता वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे काय युद्धाचं काय आपल्याला युद्ध करायचं आहे पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे वगैरे काय दिसत नाही खुश अवस्थेमध्ये अवस्थेमध्ये आम्ही चिंतेमध्ये आहोत की पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा की पाकिस्तानशी युद्ध कसं करायचं विमाने वगैरे उडत आहेत प्रॅक्टिस चालू आहे विमान उडवायची आत्ता मी काय डिफेन्समधले एक्सपर्ट नाही युद्ध सराव हा सदैव सुरू असतो ज्या देशाला पाकिस्तानसारखा किंवा चीनसारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे तिथे युद्ध सराव ऐन वेळेस होत नाही हा सुरूच असतो एक प्रोसेस आहे त्याच्यावर मी त्याच्यावर टीका तो डिफेन्सचा विषय पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला युद्धा सामोर ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत त्यांनी युद्ध सुरू केलाय विशेषतः केलंय बॉम्ब टाकलेला आहे पाकिस्तानवर पाकिस्तानचे राज्यकर्ते पळून गेलेले आहेत भूमिगत झालेले आहेत वगैरे हे युद्ध सुरू आहे पण मोदीने अद्याप युद्ध सुरू केलं नाही त्यांची आता काय मानसिकता पाहावं लागेल विरोधी पक्ष या विरोधी पक्षांची जी आक्रमकता आहे किंवा युद्ध जोर तो देशाला परवडणारा आहे का तर एक फॅक्शन असं म्हणतोय जंनी युद्धामध्ये त्यांच्या कुटुंबातील लोक गमावले असं आम्ही कुठे म्हणतो मोदी म्हणालेत ना युद्धाची भाषा युद्धाची भाषा कोणी केली युद्धाची भाषा के प्रधानमंत्र्यांनी केली तुम्ही जे म्हणता विरोधी पक्षांना धडा शिकवा धडा शिकवायला पाहिजे सर्व पक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली ग त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे राजनाथ सिंगने केली राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत घरात घुसून मारू काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले चुन, चुन कर मारेंगे अड़वले कोणी चुन, चुन कर मारो ना ज्या पद्धतीन पद्धतीनं तुम्ही भाजपच्या विरोधकांना कर मारता आणि खतम करता तसं तुम्ही पाकिस्तानच्या लोकांना पण कर मारू शकता आपल्या दुश्मनांना खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शहा आहेत गृहमंत्री जे हत्याकांड घडलं काश्मीर मधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवला हो हे रहस्य का आहे हो सत्तावीस जणांचं जे हत्याकांड झालाय त्यात आपल्या राज्यातले सहा जण आहेत त्याला जबाबदार अमित शाह ते काय चुंचुनके मारू करतात आमचे लोक चुनचुनकर मारले त्यांनी तुम्ही राजीनामा दिला पाहिजे त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे मी मला विरोधी पक्षाचा विषय आहे त्यांनी सगळ्यात आधी आम्ही शांचा राजीनामा मागायला पाहिजे त्यासाठी आवाज उठवायला पाहिजे आणि नंतर समर्थनाच्या गोष्टी केल्या पाहिजे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा